तळवडे येथील जनता विद्यालयाची बारावीत शिकणारी विद्यार्थिनी घरी जात असताना वडाचे झाड पडून तिचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना तळवडे येथे सकाळी घडली. कुमारी सायली सतीश धुरी, वय वर्ष सतरा, राहणार मिरस्तेवाडी तळवडे असे तिचे नाव आहे. या घटनेनंतर तिला त्वरित सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच तिचे निधन झाल्याचे जाहीर करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. तळवडे बाजारपेठेतील शाळेतून सायली व तिच्या दोन मैत्रिणी घरी परतत होत्या. याचवेळी रस्त्यालगत असलेल्या वडाचे झाड उन्मळून तिच्या अंगावर पडले. यावेळी काही विद्युत वाहिन्याही तुटून रस्त्यावर पडल्या. त्यामुळे तिचा मृत्यू झाड पडून झाला की विद्युत वाहिन्यांना स्पर्श झाला याबाबत तपास सुरू आहे. तिचे वडील सतीश धुरी यांचा होडवडे बाजारपेठेत पानपट्टीचा स्टॉल आहे. या घटनेची माहिती मिळताच तिचे काका तसेच प्रशालेतील शिक्षक, गावातील ग्रामस्थांनी रुग्णालयात धाव घेतली. या दुर्दैवी घटनेमुळे तळवडे गावावर शोककळा पसरली आहे. Bureau news, Konkan live breaking, Sawantwadi.